मनोज दादा जरांगे पाटलांसारखे एक निष्ठावंत, प्रामाणिक आणि खऱ्या अर्थानं लढवय्ये नेतृत्व आज आरक्षणाच्या चळवळीमध्ये स्वतःच प्राणाची बाजी लावायला तयार आहे. ते नेतृत्व लढतंय, झगडत आहे. अशा वेळी महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण नासवणारा टरबूजराव आता या आंदोलनामध्ये देखील साप सुरळ्या सोडायला सुरुवात करतो. महाराष्ट्रातील मराठा बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत असताना त्यावर लढा देणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलांचे प्रश्न समजून घेऊन सरकार म्हणून त्यावर कृती करण्याऐवजी ही लोक कुठं आपलेच जवळचे चमचे असलेले लोकप्रतिनिधी ही आंदोलनाला बसव, कुठं तुमच्याच पक्षाचे पदाधिकारी असणारे आडनावं बदलून कुठं उपोषणाला बसव, आंदोलनाला बसव, वेगवेगळ्या प्रकारचे नौटंकीबाज प्रयोग करण्याचे प्रकार तुमच्या माध्यमातून होत आहेत. टरबूजराव, तुमच्यात हिंमत धमक असेल तर मनोजदादा जरांगे पाटलांचा समोरासमोर सामना करा. मी तर म्हणतो विरोधाला विरोध म्हणून नव्हे, विरोध वाटतच असेल तर एकदा उपोषणालाच बसा. निदान तुमचा आकार तर टरबुजाचा कमी होईल आणि शेपमध्ये या. असल्या काड्या करणारे धंदे बंद करा. काड्या करणाऱ्यांचा शेवट हा कचरा पेटीमध्ये होतो. तुमचं राजकारणातलं उज्ज्वल भविष्य स्वतःहून खराब करून तुम्ही राजकीय आयुष्यावर कुऱ्हाड चालवून घेऊ नका. बांधवांचे हाल तुम्ही लक्षात घ्या. प्रश्न तुम्हाला समजून घ्यायचे नसतील तर त्या भानगडीत तरी पडू नका. भानगडीला तुम्ही पडला तर तुमच्या देखील भानगडी बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत.